कणसरा फिल्म प्रोडक्शन तर्फे पंचवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने महिन्याभरापासून या अकॅडमीमध्ये मुलं सर्वच प्रकारची प्रशिक्षण या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणी असणारे प्रशिक्षक, स्टुडंट्स, पेरेंट्स आणि या अकॅडमीचे संचालक रवी पवार सर या सर्वांनी आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली. गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी या स्टुडंटला या अकॅडमीच्या माध्यमातून सर्व त्या ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी करायला मिळाल्यात. याचंच औचित्य साधत प्रथम वर्धापन दिन आणि या समर कॅम्प क्लोजिंग या निमित्ताने खास सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी ठेवण्यात आलेला आहे. लोकमान्य वृत्तवाहिनी देखील समस्त नाशिककरांना आणि परिसरातील लोकांना आवाहित करते की आपण देखील या कार्यक्रमासाठी नक्की या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
आपण या ठिकाणी बघू शकतो की छान पद्धतीने तालीम सुरू आहे, सगळे मुलं प्रॅक्टिस करतायत. का तर पंचवीस तारखेला सायंकाळी या सर्वांना आपले परफॉर्म सादर करायचे आहेत. आपण बघू शकतो हे सगळे अं, छोटे वयोगटातील असतील वा मोठे वयोगटातील कशा पद्धतीने या ठिकाणी प्रॅक्टिस चालू आहे. अं, आपण त्या सरांकडे देखील येणार आहोत की हे कशा पद्धतीने ट्रेनिंग देत आहेत आणि हे मुलं कसे एन्जॉय करतायत. आकाश सर आपल्यासोबत आहे. आकाश सर, सर पंचवीस तारखेला हा सगळा आपण इव्हेंट ठेवलेला आहे, प्रॅक्टिस करतायत मुलं, काय सांगाल, कसा अनुभव?
अनुभव तर खूप मस्त आहे सर. सगळे मुलं खूप मस्त व्यवस्थित प्रॅक्टिस करताय. सगळ्यांचं व्यवस्थित म्हणजे कॉस्ट्युम कॉर्डिनेशन वगैरे सगळं व्यवस्थित करते, रोज सगळं वेळेवर येतात. प्रॅक्टिस सगळे चांगली चालू आहे. आता बघू पंचवीस तारखेला सगळे कसं कार्यक्रम नक्कीच खूप भारी होणार आहे.
वा वा, खरं तर हो, एवढी उत्सुकता सर्वांना लागली की अरे बाबा अ, कधी पंचवीस तारखेला आणि आम्हाला जे सरांनी शिकवलंय आम्ही ते कधी अ, प्रेक्षकांसमोर सांगू.
काय म्हणतो?
सगळ्यांना उत्सुकता आहे की आम्हाला जे सरांनी शिकवलंय आता ते आम्हाला प्रेझेंट करायचंय, परफॉर्म करायचंय. खूप अ, खुश आहेत. काय सांगा सर?
मुलं तर खूप खुश आहे सर.
हा.
सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे, कारण आपण म्हणजे जे त्यांच्या घरच्यांसोबत ते परफॉर्म करणार आहे त्यासाठी खूप उत्सुक आहे, कारण आपण एक डान्स असा फॅमिलीसाठी डेडिकेट केलेला आहे.
Okay,
त्यासाठी सगळे मुलं खूप डेडिकेट म्हणजे उत्सुक आहे फॅमिलीसाठी डान्स करण्यासाठी.
yes
बाकी परफॉर्म तर सर्वांचे खूप मस्त होणार.
okay, thank you. Yes yes. पण काय नाव तुझं?
Uh, my name is Gayatri Chintaman Mahale, and today I will give uh, information about this summer camp.
हा.
This summer camp was introduced by Ravi Pawar sir. Uh, in this summer camp, we uh, we perform various activities such as dancing, singing, um, karate, kathak, and et cetera. Uh, Ravi, sir, uh, Ravi Pawar sir teaches us uh, music like uh, Casio, piano, tabla, and uh, Manjiri ma'am teaches us kathak. Uh, Kat, uh, Manjiri ma'am teaches us Kathak. Uh, uh, it was hard for us, but uh, she make uh, she makes simple for us. And on twenty-fifth of May, you we, you all are welcome uh, to to annual annual function of this summer camp. Thank you.
Thank you.
येस बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव चिन्मय संदीप चौधरी.
हा, इकडे.
पंचवीस तारखेला आमचा डान्स आहे. आमच्या डान्सला बघायला नक्की या. Thank you.
Thank you. Yes.
माझं नाव आहे आरोही तुषार आखाडे. पंचवीस तारखेला आमचा प्रोग्राम बघायला
नक्की या.
नक्की या.
वा वा, मस्त, छान. आता बाळा, काय नाव तुझं?
Uh, my name is Gayatri Chintaman Mahale, and today I will give uh, information about this summer camp.
हा. Hmm.
This summer camp was introduced by Ravi Pawar sir. Uh, in this summer camp, we uh, we perform various activities such as dancing, singing, um, karate, kathak, and et cetera. Uh, Ravi, sir, uh, Ravi Pawar sir teaches us uh, music like uh, Casio, piano, tabla, and uh, Manjiri ma'am teaches us kathak. Uh, Kat, uh, Manjiri ma'am teaches us Kathak. Uh, uh, it was hard for us, but uh, she make uh, she makes simple for us. And on twenty-fifth of May, you we, you all are welcome uh, to to annual annual function of this summer camp. Thank you.
Thank you. Yes बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव चिन्मय संदीप चौधरी.
हा, इकडे.
पंचवीस तारखेला आमचा डान्स आहे. आमच्या डान्सला बघायला नक्की या. Thank you.
Thank you. Yes. आपल्यासोबत गुणाक्ष देखील आहे, खूप छान पद्धतीने डान्स करत असतो. आपण त्याला विचारूया. अं, पंचवीस तारखेला कार्यक्रम आहे, बरोबर आहे? अं, तू काय परफॉर्म करणार आहे आणि गेल्या महिनाभरामध्ये तू इथे आलास, ब- वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज झाल्यात, काय सांगशील तू?
माझे नाव गुणाक्ष आहे. अ, मी ना ह्या समर कॅम्पमध्ये आलो होतो. मी तिथं खूप एन्जॉय केलं आणि खूप डिफरंट ॲक्टिव्हिटीज शिकलो, जस्ट लाईक कथ्थक आणि कराटे, लावणी, म्युझिक. ते रवी सरांनी केलं होतं आणि सरांनी पण केलं होतं. खूप मेहनत केली होती त्यांनी. आता पंचवीस तारखेला ना शो आहे. तुम्ही सगळ्यांनी यावे तिथं, माझी अशी विनंती आहे. Thank you.
Yes, ठीक आहे. अं, खरं तर आपण अं, जसं संचालक असतील, स्टुडंट असतील, या सगळ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या, त्याचप्रमाणे आपल्यासोबत आकाश सर आहेत की ज्यांनी महिनाभर अं, त्यांनी देखील मेहनत घेतली आहे. सर, कसा अनुभव सांगाल? कारण या सगळ्या लहान मुलांना आणि मोठ्या मुलांना हँडल करायचं मोठं चॅलेंज असतं आणि शेवटी पंचवीस तारखेला कार्यक्रम देखील आहे. काय सांगाल?
हँडल करायचं म्हटलं तर आत्ताची मुलं आपले खूप ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे त्यांना शिकवायला एवढा काही प्रॉब्लेम आला नाही.
हम्म.
सर्वांनी लवकर कॅचअप केलं, महिनाभरात त्यांचा डान्स पण पूर्ण सेट झाला. तोच परफॉर्म आपण आता पंचवीस तारखेला घेणार, त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून या कार्यक्रमाला नक्की या सर्वांनी.
आता त्यांना देखील खूप उत्सुकता आहे की बाबा आम्ही काहीतरी स्टेज समोर त्या सगळ्या लोकांसमोर परफॉर्म करणार आहोत. काय सांगाल त्यांचा उत्साह बघून?
उत्साह तर असं आहे, मुलांना का सेलिब्रिटी समोर डान्स करायचं म्हटलं तर खूप उत्सुकता असते.
हम्म, हम्म.
काहीतरी नवीन का सेलिब्रिटी सोबत प्राईज भेटणार किंवा त्यांच्यासोबत फोटो काढणार, हे असल्यामुळे मुलं खूप उत्सुक आहे, त्यामुळे खूप जोरात प्रॅक्टिस चालू आहे सर्वांची.
हम्म. वा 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 कोणकोणते परफॉर्म साधारण अ, इथे आपण आयोजित करणार आहोत?
आपण कसं आपल्या इथे ऑल स्टाईलची अकॅडमी म्हणजे आपण ऑल स्टाईल घेतो, त्यामुळे आपण सध्या आता जे इव्हेंटमध्ये जे होणार आहे त्याच्यामध्ये लावणी, फोक स्टाईल, बॉलिवूड, फ्री स्टाईल अशा स्टाईल होणार आहे.
हा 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 वा वा ठीक आहे. नक्कीच आपण जर बघायला गेलं तर पंचवीस तारखेपर्यंत वेट अँड वॉच राहूया आणि हे सगळे परफॉर्मन्स आपण एन्जॉय करूया. Thank you so much. बघायला गेलं तर आपण सर्व पॅरेंट्स असतील, स्टुडंट असतील, सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. नवे नवे त्यांना इथे येणारा अनुभव असेल, अ, प्रशिक्षक असतील, या सगळ्यांच्या अ, माध्यमातून जर बघायला गेलं तर समर कॅम्प अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. परंतु या अ, कणसरा म्युझिक अकॅडमीचे आणि कणसरा फिल्म प्रोडक्शनचे संचालक रवी पवार सर यांच्या हाती सगळी धुरा होती. त्यांच्याकडे आपण जाणून घेतोय की महिनाभर सर हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. नवे नवे पंचवीस तारखेला वर्धापन दिवस देखील आहे. नवे नवे हा जो काही समर कॅम्प आयोजित केला होता महिनाभर, त्याचं क्लोजिंग देखील आहे. कशा पद्धतीने सगळा हा कार्यक्रम संपन्न होतोय, नवे नवे ऍक्टिव्हिटीज कशा होत्या, ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेतो. काय सांगाल सर?
अच्छा, नमस्कार सर. कणसरा फिल्म प्रोडक्शनकडून आम्ही विविध कार्यक्रम या ठिकाणी हँडलिंग करत असतो आणि नुकताच आम्ही समर कॅम्प मोठ्या उत्साहाने साजरा केला. आज नक्की शेवटचा सेकंड लास्ट दिवस होता, उद्या शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवसानंतर आम्ही एक त्यांचा मोठा कार्यक्रम घेत असतो, म्हणजे वर्धापन दिन आम्ही साजरा साजरा करणार आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त विविध ॲक्टिव्हिटीजमधले बाकी मुलं आम्ही निवडलेले आहे आणि ह्या ठिकाणी ते अ, चांगल्या रीतीचा कार्यक्रम प्रत्येकाने सहभाग घेतलेला आहे आणि त्या ह्या ठिकाणी प्रेझेंट करणार आहे. याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत. मंजिरी मॅडम असेल किंवा वसीम सर असेल, त्याच्यानंतर तुम्ही आहेत किंवा सर्व आपल्या अ, ज्योत्स्ना मॅम आहेत, या सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ह्या मुलांना या कार्यक्रमासाठी त्यांनी प्रेझेंट करण्यासाठी खूप मेहनतीने त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि नक्कीच हा कार्यक्रम चांगला होईल. मागील वर्षी आम्ही हा कार्यक्रम अ, करण्याचा प्रयत्न केलाच होता आणि त्याच्यानंतर विविध कार्यक्रम आम्ही केलेले आहेत आणि यामध्ये अ, कराटे असो किंवा बॉक्सिंग असो, ॲक्टिंग असो किंवा त्याच्यानंतर अ, अभ्यासिकेच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम राबवलेले आहेत. म्हणजे दोन्ही विषय आम्ही हँडलिंग केलेले आहे का मुलांना अभ्यास आणि त्याच्यानंतर अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये या ठिकाणी आम्ही फोकस केलेला आहे आणि इथला विद्यार्थी नक्कीच चांगल्या रीतीने यशस्वी होईल या पद्धतीने आम्ही दृष्टिकोन ठेवलेला आहे. आमचं ध्येय पण आहे आणि मुलांना विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही त्यांचं गोल सेट आम्ही कंप्लीट करत असतो आणि अशाच पद्धतीने आमचे विद्यार्थी नक्कीच पुढे जातील. आणि पंचवीस तारखेला आमचा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त आमचे विद्यार्थी, त्याच्यानंतर पालक, सामाजिक लेवल त्याचे कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि तुम्ही पण नक्की या या कार्यक्रमाला पंचवीस मे दोन हजार चोवीस. धन्यवाद.
ओके. खरं तर अ, या सगळ्या अकॅडमीचं अ, जे काही संचालक पद सांभाळणं अतिशय कठीण काम आहे, कारण ही धुरा सांभाळायची आहे. नवे नवे सगळे विद्यार्थी असतील, अ, प्रशिक्षक असतील, अ, या सगळ्यांकडे आपल्याला करून घ्यायचं असतं. परंतु यामध्ये सरांचं सातत्य असतं, नवे नवे वेल सर्टिफाईड ट्रेनर्स असतात, नवे नवे या ठिकाणी सरांचं मार्गदर्शन देखील अ, सातत्याने प्रत्येकाला मिळत असतं. म्हणून तर हा समर कॅम्प अतिशय उत्साहात अ, संपन्न झालाय. आणि हा कार्यक्रम अजून तुम्हाला जर बघायला गेलं तर बघायचं असेल तर तुम्ही पंचवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता सहा वाजता जो काही टायमिंग दिलेला आहे त्या वेळेत तुम्ही या आणि नक्कीच आनंद घ्या. कारण का तर माझ्या मुलाला जर कुठे घडवायचं असेल आणि सर्वच गोष्टी एका छताखाली जर मिळणार असतील तर ते एकमेव ठिकाण म्हणजे कणसरा फिल्म प्रोडक्शन आणि Kansara music academy. Thank you so much. जसं आपण बघितलं की अ, सगळेजण आपापल्या प्रतिक्रिया देतात, स्टुडंट असतील, पॅरेंट्स असतील, पण मात्र या सगळ्या स्टुडंटला शिकवण्यासाठी जे टीचर्स मेहनत घेत असतात त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. आपल्यासोबत मंजिरी गावित मॅडम आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मॅम, गेल्या महिनाभर हा सगळा समर कॅम्प चालू आहे आणि अ, सगळ्या स्टुडंटला आपण शिकवतायत, धम्माल मस्ती झाली, चॅलेंजेस आहेत, काय सांगाल?
हं. हो. खूपच. खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता आणि अ, हे चोवीस दिवस कधी निघून गेले कळलंच नाही. आमच्या कणसरा अकॅडमीमध्ये आम्ही समर कॅम्प ठेवलेला आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या, जसं की डान्स असो, मग अ, कराटे पण घेतलं जे वसीम सरांनी घेतलेलं त्यांच्याच टीमनी आणि ल- मुलांना खूप मजा आली. आणखीन आम्ही खूप ॲक्टिंग वगैरेही शिकलो. रवी सरांनी त्यांना ॲक्टिंग शिकवलं. लोक म्हणजे लाईक मुलांना खूप मजा आली, जसं की ते घरीच आहेत ते असंच बिहेव करत होते, खूप फ्रीली छान. आणि मुलांना शिकवताना असं वाटलंच नाही की मी टीचर आहे. म्हणजे खरं तर असं वाटलेलं की मी पण एक स्टुडंट आहे, कारण त्यांच्याकडूनही खूप काही शिकायला भेटलं. ते ज्या प्रकारे आपल्याला आपलंसं करून घेतात आणि खूप अ, कमी वयामध्ये ते त्यांच्याकडे लाईक जे काही अ, आपण बोलू शकतो, अ, त्यांच्यामध्ये जेवढं ग्रास्प ग्रास्पिंग पॉवर आहे, ते ज्या प्रकारे ग्रास्प करून घेतात, काहीही शिकवलं तर ते अबॅकस असो, खूप छान पद्धतीने त्यांनी ग्रास्प केलं ते फॉर्म्युलेज वगैरे एव्हरीथिंग. आमचं लाईक ऑल इन वन आपण म्हणू शकतो आणि खूप मजा आली.
वा, खरं तर इथे जसं स्टुडंटनी पार्टिसिपेट केलेलं आहे, टीचर्स देखील काहीतरी परफॉर्म करणार आहात, तुम्ही काय करणार आहात?
हो.
तुम्ही देखील याच्यामध्ये सहभाग नोंदवत आहे.
ओके. <laughs> अच्छा, खरं सांगायचं तर बीइंग ऑनेस्ट मी अजून काही विचार केलेला नाही आहे, पण नक्कीच आता विचार करेन. आता मीही काही सादर करेलच. Thank you.
Yes, खरं तर हे याच्यासाठी म्हणतो की बाबा स्टुडंटला सगळे बघत असतात, परंतु टीच करणारा कसा असेल हे सगळ्यांना बघण्याची इच्छा असते.
हो. हो.
सो तुम्ही देखील यामध्ये सहभाग नोंदवावा आणि हे प्रेझेंटेशन व्हावं. काय वाटतं?
मलाही वाटतं मी करावं डान्स, मी पण पार्टिसिपेट करावं. खूप छान पद्धतीत आम्ही इव्हेंटसुद्धा ठेवला आहे आता पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता. सगळ्यांनी बघायला नक्कीच या, कारण की खरं सांगायचं तर मुलांनी खूप मेहनत केलेली आहे. या चोवीस दिवसामध्ये त्यांच्यामध्ये जे प्रोग्रेस दिसलेला आहे ते त्यांना लाईक बाई स्टेजमध्ये त्यांनी ते तेवढं तर करू शकत नाही परफॉर्म, पण थोडंसं एक झलक तो दिखना चाहिए ब्रो. तो फिर खरंच सगळ्यांनी नक्की यावं, खूप छान वाटेल.
Okay, yes, thank you.
Thank you.
Yes.
खरं तर अ, परत एकदा पॅरेंट्स आहेत आणि काउन्सिलर म्हणून देखील त्या मॅडम काम करत असतात, ज्योत्स्ना डगळे मॅडम आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मॅडम, पंचवीस तारखेला इव्हेंट आहे, पण त्याचबरोबरीने तुमच्या मुलीने देखील यामध्ये या कॅम्पमध्ये सहभाग नोंदवला होता, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी काउन्सिलर ज्योत्स्ना ढगळे. अ, आपण सध्या आहोत अ, रवी रवी पवार संचलित अ, कणसरा फिल्म अकॅडमी इथे. ह्या फिल्म प्रोडक्शनतर्फे ह्या वर्षी, यंदाच्या वर्षी समर कॅम्प आयोजित करण्यात आला होता. अ, तो जवळपास एक मे ते चोवीस मे असा त्याचा कालावधी होता. या कालावधीमध्ये रवी पवार सरांकडनं खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कराटे होते, म्युझिक होतं, डान्सिंग होतं, अबॅकस, ड्रॉइंग, वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस घेण्यात आले होते. त्याचबरोबर ह्या सगळ्या अ, पूर्ण महिनाभरामध्ये माझ्या मुलीनेही ऍडमिशन घेतलेलं होतं. खूप धमाल मजा मस्ती केली होती आणि असं म्हणूया की एक सेकंड होम मुलांना मिळालं होतं इथे. म्हणजे असं वाटलंच नाही मुलांना की आम्हाला समर कॅम्पमध्ये कुठेतरी आणून ठेवलंय की काय. अगदी फ्रीली बिहेव करत होती मुलं इथे, खूप एन्जॉय केलं आणि अ, ही मजा मस्ती बघून आम्हालाही राहवलं नाही. मी तर पालक आहे, पण त्याचबरोबर मी सुद्धा एक काउन्सिलर आहे आणि या मुलांचं बालपण बघून आपल्यालाही असं वाटतं की खरंच बालपण पुन्हा यायला पाहिजे, ते अनुभवायला पाहिजे. आणि नक्कीच ह्या सगळ्याचे रिफ्लेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर या सर्वांनी खूप मेहनत घेऊन जो इव्हेंट ठेवला आहे, जो येत्या पंचवीस मेला सायंकाळी सहा वाजता आहे, तो इव्हेंट तुम्ही सर्वांनी बघायला विसरू नका, आवर्जून या. त्यामध्ये महत्वाचं म्हणजे माझी मुलगी उपासना, हिने सुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि अ, खरंच माझ्यातलाच माझ्यातला काउन्सिलर गप्प बसला नाही, मला सुद्धा या कार्यक्रमाला हातभार लावावा असा वाटला. आणि खरंच या सगळ्यांची मेहनत रंगाला येणार, नक्कीच खूप मजा येणार तुम्हालाही. आणि कदाचित ह्या म, रखरखत्या उन्हामध्ये जर गारवा हवा असेल तर मी नक्कीच म्हणेल हा कार्यक्रम बघायला आवर्जून या. एकटेच येऊ नका, सहपरिवार सगळ्यांना घेऊन या. धन्यवाद.
Thank you. बरं, आता आपल्यासोबत काही बच्चे कंपनी आणि त्यांच्याकडनं आता आपण जाणून घेणार आहोत. बाबा, अं, पंचवीस तारखेला मस्त छान इव्हेंट आहे, तू काय करणार आहेस सांग.
मी डान्स करणार आहे.
हा.
अजून अजून ते स्वागत गीत गाणार आहे आणि खूप धमाल करणार आहे.
अं, तुझं नाव काय?
सोहम.
सोहम. बरं, आता तू अं, जसं सांगितलं की तू डान्स करणार आहे, खूप धमाल करणार आहे, आता तू सगळ्यांना बोलवणार नाही का तू?
नमस्कार, आम्ही खूप मेहनतीने हा कार्यक्रम तयार केलेला आहे, बघायला नक्की यायचं ह.
ओके, तुझं नाव काय?
सोहम.
येस, हा, येस.
आम्ही खूप नटून थटून येणार आहे, बघायला नक्की यायचं हा.
बरं, नटून थटून येणार आहे, पण कोणी बघायला यायचंय?
सगळ्या प्रेक्षकांनी आणि आमच्या पालक लोकांनी.
हा, <laughs> हे महत्वाचं आहे. वा वा, छान, मस्त. आता इकडे कंटिन्यू येऊन टाक. अं, तुझं काय नाव?
माझं नाव उमेश.
हा, सांग.
तू काय परफॉर्म करणार आहेस?
मी स्वागत गीत आणि डान्स.
बरं, मग आता सगळ्यांना सांगणार नाही का तू यायला?
हो.
मग काय सांगशील?
आम्ही खूप धमाल, मस्ती, मज्जा करणार आहोत. बघायला नक्की यायचं.
वा वा, छान. दे तिकडे. हा, तू काय सांगशील?
हा मनोरंजनाचा डबा उघडणार आहे पंचवीस मेला संध्याकाळी सहा वाजता, बघायला नक्की या.
ठीक आहे. तुझं नाव?
उपासना.
बरं, तू डान्स करणार आहेस?
हो, डान्स व नाटक.
नाटक. बरं, आता ही सगळी बच्चे कंपनी पंचवीस तारखेला परफॉर्म करणार आहे, बरोबर आहे? मग आता सर्वांनी बघायला यायला पाहिजे की नाही?
हो.
मग तू सर्वांना काय सांगशील? नक्की बघायला या. वा वा, छान. नाव सांगायचं आणि अं, काय डान्स करणार आहे काय ते सगळं सांगशील, बरोबर आहे? हा, नाव काय तुझं?
श्रावणी.
तू काय करणार आहेस?
डान्स.
डान्स करणार आहे
आणि व नाटक.
नाटक? अरे वा, कोणतं नाटक?
अं, शाळेचं.
शाळेचं नाटक. कोणी बसवलंय?
मंजुली मॅम.
अजून?
Pawar sir.
Pawar sir. Okay. हा, कोण आहे? तू बोलशील? हा, काय नाव तुझं?
पूर्वा.
पूर्वा, तू काय करणार आहेस?
डान्स, स्वागत गीत आणि नाटक.
डान्स, स्वागत गीत आणि नाटक.
नाटक.
अं, तू सगळ्यांना सांगितलंय का की सगळ्यांनी आम्ही असं असं परफॉर्म करणार आहोत?
नाही.
नाही सांगितलं? मग आता सांगशील का?
हो.
मग काय सांगशील सर्वांना?
आम आमचं स्वागत गीत, डान्स आणि नाटक बघायला नक्की यायचं.
वा वा, भारी, एकदम मस्त. तुझं काय नाव?
अनुष्का मल्होत्रा.
हा, तू काय करणार आहेस?
डान्स, नाटक.
मग तू नाही सांगणार सर्वांना बघायला यायला?
आमचं डान्स आणि नाटक बघायला नक्की या.
Okay, thank you. तुला बोलायचं? ओके. हा, तुझं काय नाव?
समीक्षा.
समीक्षा, तू काय करणार आहेस?
नाटक आणि डान्स.
कोणतं नाटक?
स्कूलचं.
स्कूलचं. काय नाव आहे?
समीक्षा.
समीक्षा. बरं बरं, मग तू नाही सांगणार सर्वांना की बाबा आमचं पंचवीस तारखेला इव्हेंट आहे?
सर्वांनी आप आमचा प पंचवीस तारखेला आमचा इव्हेंट आहे. सगळ्यांनी डान्स व नाटक बघायला नक्की या.
Okay, thank you.
Thank you.
आम्ही खूप धमाल, मस्ती, मज्जा करणार आहोत. बघायला नक्की यायचं.
ओके, तू?
हा मनोरंजनाचा डबा उघडणार आहे पंचवीस मेला संध्याकाळी सहा वाजता, बघायला नक्की या.
ओके, बेस्ट, छान. नितीन, चालू ना? हा, तुझं काय नाव बेटा?
अनया.
अनया, तू काय करणार आहेस?
डान्स.
डान्स. कोणता डान्स करणार आहे?
खूप सारे डान्स करणार.
खूप सारे डान्स करणार आहे. हा, आणि कोण शिकवतोय तुला आता मग?
आकाश सर.
आकाश सर. अजून? ठीक आहे. आता हा कार्यक्रम आपला अ, सर्वजण बघणार आहेत. तुझे मम्मी पप्पा येणार आहेत ना बघायला? येणार आहेत. मग आता बाकीच्या लोकांना सांगशील तू, तुम्ही पण या बघायला असं?
हा.
काय सांगशील सांग बरं.
माझा डान्स बघायला नक्की या.
नक्की या. Okay, thank you. तुझं काय नाव बेटा?
अश्रिका.
आश्रिका. अ, तू पण डान्स करणार आहे का?
हो.
कोणता डान्स करणार आहेस?
सरनी गाणं नाही सांगितलं.
गाणं नाही? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. पण डान्स करणार आहेस ना तू? ओके, चला, बेस्ट.
अं, छोटू, काय नाव तुझं?
आराध्या.
आराध्या, अं, पंचवीस तारखेला मस्त धमाल करायची. काय करणार तू? तू काय करणार आहेस?
डान्स.
डान्स करणार आहे. वा वा वा. अरे, तुला कोणी शिकवलंय बाबा डान्स साठी? कोण शिकवतोय तुला आता?
मॅम.
मॅम. बर, अजून? Sir.
Sir.
Sir कोणते सर?
रवी सर.
वा वा वा, रवी सर. <laughs> ओके ओके. बाळा, तू पण अं, भाग घेतलास का?
हो.
हा, मग अं, कुठल्या याच्यासाठी भाग घेतलास तू?
डान्स.
डान्स मध्ये. वा वा. मग आता धमाल करायची ना?
हो.
वा वा, मस्त. तू?
डान्ससाठी.
डान्स साठी कोण शिकवतो तुम्हाला?
मंजुली मॅम.
मंजिली मॅडम. अजून?
डान्सर.
डान्सर पवार पवार सर अं, माहिती का तुला? माहिती आहेत ना? मग त्यांना thanks नाही बोलणार तू? ओके. हा, तू तू पण डान्स मध्ये अं, भाग घेतलाय का?
हा.
वा, मग तू काय काय करणार आहेस तू?
डान्स करणार आहे.
डान्स करणार आहे. वा वा वा, ठीक आहे.
नमस्कार, मी चंदना वाघेरे. कणसरा डान्स अकॅडमीने आयोजित केलेला होता समर कॅम्प. त्याच्यामध्ये karate, dance, Kathak, drawing, music अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या होत्या आणि त्याचा इव्हेंट आहे पंचवीस मेला संध्याकाळी सहा वाजता. तर तो इव्हेंट बघायला सगळ्यांनी नक्की या.
Yes, thank you.
मी धनश्री. अ, लहान अ, मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच खूप मेहनत घेतलेली आहे हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी. तर मी सगळ्यांना सांगेन की ही सुवर्ण संधी कोणीच सोडू नका, सगळ्यांनी नक्की बघायला या.
मी निर्मिती चौधरी. कणसरा फिल्म प्रोडक्शन यांनी ऑर्गनाईज केलेलं समर कॅम्प पंचवीस तारखेला प्रोग्राम आहे. त्यात डान्स, कथ्थक, अदर ॲक्टिव्हिटीज, कराटे असे पण प्रोग्राम आहेत. प्लीज नक्की बघा.
मी योगिनी भरम. आमचा पंचवीस तारखेला कार्यक्रम आहे, तुम्ही नक्की बघायला या आणि आम्ही खूप धमाल करू. Thank you.
मी तनुष्का आहेर. आमच्या कणसरा फिल्म प्रोडक्शननी एक कार्यक्रम ठेवला आहे. तो कार्यक्रम बघायला तुम्ही सगळे नक्की घ्या. आमच्या समर कॅम्पमध्ये आम्ही खूप सारे मस्ती, मजा, धमाल केली आहे. तिथे अ, मंजिरी मॅमनी डान्स, कथ्थक, कराटे, अ, वसीम सरनी कराटे शिकवले, रवी पवार सरांनी म्युझिक, ॲक्टिंग सर्व शिकवले. आम्ही या क समर कॅम्पमध्ये खूप मज्जा केली. अ, पंचवीस तारखेला आमचा एक प्रोग्राम आहे. त्या प्रोग्राम बघायला तुम्ही नक्की या.
येस, बरोबर. खरं तर अ, काही पॅरेंट्स आपल्या देखील आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांनी त्यांच्या मुलांसाठी ते ऍडमिशन तर घेतले, परंतु आता अ, महिनाभराचा काळ गेला आणि कशा पद्धतीने त्यांना अनुभव आलेत आणि पंचवीस तारखेला देखील कार्यक्रम आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, काय सांगाल, काय तुमचं नाव आणि कोणी ऍडमिशन घेतलं?
नमस्कार, माझे नाव हर्षद देवरे. माझ्या मुलीचं ॲडमिशन घेतलं होतं मी डान्स क्लाससाठी. तर आता या मागच्या पंचवीस दिवसापासून आपला जो समर कॅम्प चालू आहे, त्याच्यामध्ये मुलांना नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज, एक्सरसाइज, योगा आणि त्याचप्रकारे डान्स आणि अदर जे स्पोर्ट्स आहेत, जे ग्रुप ॲक्टिव्हिटीसाठी किंवा मुलांमध्ये टीम बिल्डिंग वगैरे डेव्हलप करतील अशा ॲक्टिव्हिटी घेतल्या सरांनी. आणि आता ही ॲक्टिव्हिटी संपल्या. आता परवा एक कार्यक्रम ठेवला आहे, ज्याच्यात अ, मुलं आणि पालक यांना इन्व्हिटेशन आहे. त्या व्यतिरिक्त अ, जे कोणी इच्छुक असतील, ज्यांना काही नवीन गोष्टी बघायच्या, शिकायच्या असतील किंवा आवड असेल तर ते सुद्धा जॉईन करू शकतात. तर या पंचवीस दिवसात सरांनी ज्या काही गोष्टींचं मार्गदर्शन दिलं त्याच्यातनं मुलीच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये थोडीफार हेल्प होईलच अ, आणि जे अ, मुलांमध्ये मिसळण्याची तिची जी हे होती क्वालिटी, ती पण इम्प्रूव्ह झाली. प्लस ज्या आता अदर ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं अ, मुलांचा बड्डे वगैरे या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे एक मुलांमध्ये एक एनर्जी क्रिएट होते आणि स्वतःहून ते क्लासला येण्यासाठी तयार असतात. त्यांना आपल्याला सांगावं लागत नाही की क्लासला जा बाळा म्हणून. तर एकंदरीत अ, छान उपक्रम आहे. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकतात किंवा तुम्हालाही काही आवड असेल तर त्यासाठी पण बरेच कोर्सेस आहेत कणसारा अकॅडमीमध्ये. तर आता जो परवा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी जर शक्य झालं तर तुम्ही पण अटेंड करा आणि थोडीशी माहिती घ्या. धन्यवाद.
Thank you sir. अजून काही पॅरेंट्स आहे, आपण त्यांच्याकडनं ते जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, पंचवीस तारखेला इव्हेंट आहे, अं, त्याने देखील पार्टिसिपेट केलेलं आहे, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी कणसारा अकॅडमीचे thanks मानू इच्छिते की त्यांनी एवढ्या शॉर्ट टायमिंगमध्ये समर कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. या समर कॅम्पमध्ये माझ्या मुलींनी सुद्धा पार्टिसिपेट केलेलं आहे. त्यामध्ये तिला स्टेज डेअरिंग, नंतर लविंग, शेअरिंग अशा बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. या समर कॅम्पचा पंचवीस मे रोजी ॲन्युअल
फंक्शन फंक्शन
एक मिनिट. हा ॲन्युअल फंक्शन आहे.
हां,
या इव्हेंटमध्ये समर कॅम्पच्या बऱ्याच छोट्या छोट्या मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. मुलांना मोटिवेट करण्यासाठी आपण सगळ्यांनी शनिवारी पंचवीस मे रोजी
संध्याकाळी सहा.
सहा वाजता यावे आणि मुलांना मोटिवेट करावे आणि या अकॅडमीमध्ये आपणही आपल्या मुलांना पाठवावे, जेणेकरून त्यांच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ते अचीव करू शकतील आणि फ्युचरमध्ये त्यांना ते प्रोग्रेसही कर करायला इझी जाईल. Thank you.
Okay. खरं तर अम, हे काही पॅरेंट्स त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या की अं, आपल्या मुलांना इथे रिझल्ट मिळाला आहे म्हणून ते देखील आवाहन करतात की बाबा कार्यक्रमासाठी काय यायचंय मला, तर आपण देखील बघा. आणि कणसारा म्युझिक अकॅडमी, कणसारा फिल्म प्रोडक्शन स्टुडंटसाठी कॅम्प असेल, समर कॅम्प असेल, अदरवाईज रेग्युलर ऍक्टिव्हिटीज असतील, इथे मिळणारं जे त्यांना काही प्रशिक्षण असेल ते कशा पद्धतीने दिलं जातं आणि परफॉर्म कशा पद्धतीने करतात यासाठी तुम्ही नक्की या. Thank you.